म्हणजे आपल्या मातोश्री वाघ परिवाराच्या विमलताईंशी गप्पा मारतो आहोत. संवाद साधतो आहोत. मातृदिनाच्या औचित्य साधून मातृगौरव हा उपक्रम घरोघर चालू आहे. आणि खरंच अ, आईंना आईच्या म्हणजे प्रेमापुढं स्नेहापुढं शब्द नसतात. तर आपण अ, संतोषबद्दल माहिती म- जाणून घेऊया. आई आई नेहमी सांगतात की संतोष हा लहानपणापासूनच जे आज अ, एक चांगले प्रसिद्ध डॉक्टर आहे बदनापूरला साई हॉस्पिटल, अ, म्हणजे नंतर पुढं नात्यांनी पुढं येणारच आहोत आपण. तर नंतर मग दुसरा मुलगा जो राजू आहे तो किती वर्षानंतर?
नाही, नंबर दोनची विद्या. हं.
विद्याताई, ओके. मग विद्याताईचं नाव विद्या कसं ठेवलं तुम्ही समजा असं?
ते असंच ठेवलं तिच्या बाबाला आवडायचं.
बरं, हां, बाबांना आवडायचं.
हां, बाबाला आवडायचं विद्या बालन म्हणून ठेवलं.
बाबांना विद्या बालांना आवडायची म्हणून मग ताई नाव ठेवलं.
मग तिचं नाव विद्या ठेवलं.
बरं बरं. नंतर मग तिसऱ्या नंबरला?
राजू.
बरं बरं. मग हे तिन्ही मुलांचं शिक्षण वगैरे तिथं पारसलंच झालं, त्यांच्या संस्थेमध्येच झालं समजा ते शिक्षण.
पारसलाच झाला. म्हणजे बारावीपर्यंत तिथं झाला.
हां.
नंतर मग ते अमरावतीला गव्हर्मेंट कॉलेजला शिकले.
बरं.
राजू आणि संतोष दोघंही अमरावतीला केलं.
बरं बरं बरं.
आणि हिनं बाळापूरला केलं मग ते बी ए वगैरे.
पुढचं शिक्षण वगैरे. बरं बरं बरं.
हं, बारावी हां विद्यानं.
नंतर असं म्हणजे सगळा प्रवास आनंदित चालू असताना नंतर मग विद्याताईला चा समजा लग्नाचा विषय आला.
हं, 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 हं.
मग गजाननराव बघायला आले, पसंत केली.
हं.
काळूजी काकांमुळं तो सोयरपण घडलं.
हं, ते काळूमुळे झाला तो संबंध.
हां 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 हां. मग तुम्ही खुश आहात त्या सोयरपणावर सगळ्यावर?
हो, खुश आहे.
हां.
<chuckles> सर्व व्यवस्थित झालं आता.
तर आमच्या परिवारसुद्धा विद्याताईच्या रूपानं म्हणजे एक सून नाही तर मुलगीच आली.
हां. हां, हां.
आणि पुढं आता समजा मुलं बाळ आहेत, नेहा डॉक्टर होते, विजुताशा हुशार आहे, गजाननराव पण चांगले एक सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे जवाई म्हणून.
हो, हो. हो. हं. हं. सर्व व्यवस्थित आहे.
सर्व म्हणजे मोठा परिवार आहे तो.
हो.
तर नक्कीच आता आई तुम्हाला म्हणजे आता एखादा असा तुमचा प्रसंग जीवनातला समजा की जो आठवणीत राहण्यासारखा प्रसंग यावा, आणि कारण तुम्ही त्यावेळेस खडतर शिक्षण घेतलं, या सगळ्या भावांना पण तुम्ही समजा तुमच्याकडे घेऊन आलात, जसं आता मोठे भाऊ तुमचे.
हं. हो. माझे सर्व भाऊ माझ्याजवळ शिकले.
हां.
अ, म्हणजे मोहन तर तिसरीपासून माझ्याजवळ होता.
हां हां.
नंतर मग हे दहावी आठवी नववी दहावीला आले की बारावी व्हायची आणि मग त्यांची पण शिक्षण तिकडंच झाले आणि बाबांना त्यांना सर्व्हिसला पण लावून दिलं सर्वांना.
हां हां. बरं. म्हणजे बाबांनाच हे केलं समजा पुढं.
हो.
बरं. हे चांगलं पुण्य तुम्हाला लाभलं आई, कारण आता गणेश मामासुद्धा आई तुम्हाला म्हणजे मुलासारखाच आहे, आपले मोहन मामा.
हं. सर्वांचंच पुण्य आलं माझ्या ह्याच्यावर. हो. हो, हो.
आणि जरी तुमचे भाऊ असले ना त्यांना पण त्यांच्या नजरेत मला नेहमी दिसतं तुमच्या बद्दलचा बद्दलचा जो कृतज्ञता भाव आहे, एक जे ऋणानुबंध असतात की म्हणजे बालीवर पण तेवढंच म्हणजे आपल्या विद्याताईवर सुद्धा तेवढंच लक्ष त्यांचं आहे आणि तुमच्याशी अटॅचमेंट असल्यामुळं परिवाराला सुद्धा एक दिशा मिळाली.
हं, हं. हो. हो.
तर आज तिन्ही तुमचे बंधू, चार बंधू आहेत पूर्ण तुमचे, चारही बंधू नोकरीला आहेत, मोठा चांगल्या मोठ्या पदावर आहेत.
तीन नाही चार आहेत. हो. हो.
समजा आता मोहन मामा आहेत, कांता मामा आहेत, गणेश मामा आहे, हे सगळे वेल सेटल आहेत.
हं. हं. हं.
त्यांची मुलंसुद्धा आता एम बी बी एस झाले.
हो.
तर एक चांगलं तुमचा एक हातभार लागल्यामुळंच हे सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे बाबांची खरी, बाबांकडे कॅमेरा फिरव बेटा.
मग ते कसं आहे त्यावेळेस कसं आहे आपलं कर्तव्य आपण केलं.
हं.
त्यांनी मेहनत केली म्हणून ते आज पुढं धकले आहे ना.
बरोबर.
हं. त्यावेळेस फक्त आपण आपले कर्तव्य केले. चला बाबा दहा बारावीला बाबा असल्यामुळं ते तिथं यायचे.
हं.
मग तिथून म्हणजे टर्निंग पॉईंटच असतो ना दहावी बारावी नंतर.
हं, हं, हं. हं.
मग ते त्यांनी पण मेहनत केली ना.
हं, हं, हं.
तुम्हाला काय वाटतं समजा जीवनाकडे वळून मागे वळून बघताना?
मला एकच वाटतंय बाबा, आता सर्व आनंदात आहे, सर्व आपापल्या ठिकाणी खुश आहेत, सर्वांचे संसार व्यवस्थित चाललेत, मुलाचे, भावायचे, मी त्याच्यातच आनंदात आहे.
हां. हां. बरं, बरं, बरं. बरं, तुम्हाला आम्हाला काही नवीन पिढीला सांगावंसं वाटतं का?
नवीन पिढीने आमच्यापासून शिकावं काहीतरी, <laughs> की आम्ही जे सर्वांसाठी केलं त्याच्यातलं थोडं थोडं तुम्ही पण करा तुमच्या नातेवाईकांसाठी, आहे की नाही?
बरोबर, बरोबर. हां. हां, हां. करायचं, नातेवाईकासाठी करायचं. बरोबर, बरोबर, बरोबर.
हं. आम्ही तरी गरीब परिस्थितीतून सर्वांना एवढी मदत केली.
बरोबर, बरोबर.
आता तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत तर तुम्ही पण करा ना.
बरोबर, बरोबर.
जो मागं पडला त्याला हात देणं आपलं कर्तव्य आहे.
बरोबर. खालच्यांचा हात आणि वरच्यांची साथ घ्यायची असते.
हां, हां.
तर ही असते वैभवशाली परंपरा, ही असते जुनी माणसं, जुनं ते सोनं आपण असं म्हणतो.
हं. हं.
यामधूनच की विमलबाईंच्या शब्दामधून असं आलं की आपण सगळ्यांना मदत केली गेली पाहिजे आणि ती मदत कायमस्वरूपी आठवण असते.
हं.
कोणाला छोटासा टेका त्याच्या आयुष्यामध्ये टर्निंग पॉईंट ठरतो आणि नक्कीच ते टर्निंग पॉईंट आपल्या वाघ परिवाराच्या माध्यमातून गीते परिवारात त्यांच्या भा भावाच्या रूपात घडलेले आहेत.
टर्निंग पॉइंट असतो तो.
किंवा आता शरद असेल, योगेश असेल, हे सुद्धा बाबाच्या अंगावर खूप होते.
हां.
म्हणजे आपल्या बहिणीच्या.
आज त्यांना सर्वांनी हातभार लावला म्हणून आज त्यांचं व्यवस्थित झालं ना.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मग
तर जीवनातले हे कठीण प्रसंग.
मागं टाकून चीत पाण्यात काही महत्त्व नसतं, करून दाखवायचं असतं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आज आता हे सर्वांचं आपण काय जे केलं असं नसन ते प देवाला माहीत, परमेश्वराला, पण त्याचीच पुण्य आहे की आज आपले लेकरं व्यवस्थित झाले, सेटल झाले.
हं.
म्हणजे मग डॉक्टरला पण दोन मुली आहे, एक मुलगा आहे. लहान्याला एक मुलगा मुलगी आहे. त्याची मुलगी डॉक्टर होऊ राहिली, मुलीची मुलगी डॉक्टर होऊ राहिली. याच्यापेक्षा काय पाहिजेत आपल्याला?
बरोबर.
मग हां, आपल्यासाठी हाच स्वर्ग आहे.
साक्षात स्वर्गच येतो. ज्या ठिकाणी एवढं सुख दिसतंय, नातवांच्या रूपानं चांगले स्वप्न पूर्ण होताना दिसत आहेत आणि बालगोपाळ हे म्हणजे नेहमी भरल्यासारखं आहे.
हां. मग मग हां. जीवनात जो आनंद पाहिजे तो सगळा भेटू राहिला.
बरोबर. बाबाने तुमचे दोन धाम केले, चार धाम केले, चारही धाम बाबांनी केले.
हां, चारही धाम झालेले आहेत. हो.
आणि बाबांचा मॅथ विषय, गणित विषय सुद्धा पक्का होता.
हो, केमिस्ट्रीचे
मला वाटतं आमच्या नेहाताईचं जे मॅथ पक्क झालेलं आहे ते बाबाचीच कृपा आहे. कारण मी जेव्हा जेव्हा यायचो घरी तर बाबा नेहांना गणित चांगल्यापैकी शिकवत राहायचे.
ते जर असते तर आतापर्यंत. हां, हां. शिकवत राहायचे. त्यांना शिकवायची फार आवड होती.
इथे येऊन पण मग त्यांचे क्लास मध्ये मी क्लास घेतो, पण बाबा तुम्ही आता रिटायरमेंट झाले, तर त्याला तुमची साथ लाभली ताई, आई खरे म्हणजे भक्कम साथ लाभली आज.
अकोल्याला गेले तरी पण शिकवायचे. हं. हो. हं. कारण काय, त्यांनी गेले तीस वर्ष सर्व्हिसमध्ये ट्युशन घेतले ना. दरवर्षी दोनशे अडीचशे मुलं ट्युशनला राहायचे. मग त्याच्यामुळं कसं आहे, घरातली पूर्ण जबाबदारी आपल्या मुलांची जबाबदारी, घरातल्या सर्व कामांची जबाबदारी. तर आमचे म्हणजे उत्तमराव सर होते ना, त्यांनी पण ज्या दिवशी रिटायर झाले ना, सत्कार केला ना, त्यांनी पण हेच वाक्य वापरलं होतं की तुम्हाला मॅडमची साथ होती म्हणून तुम्ही इथपर्यंत व्यवस्थित, आज दोन मुलं डॉक्टर इंजिनियर झाले तुमचे.
बरोबर.
हं.
आणखी काय सांगू इच्छित आई?
काही नाही, जे आहे ते सगळं व्यवस्थित आहे.
बरं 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 बरं.
माझ्या सुनाही चांगल्या आहेत, मुलंही चांगले आहे, भाऊ भाऊजाई चांगले आहे. मला म्हणजे असं तक्रार करायसारखं काहीच नाही आहे.
बरोबर बरोबर. तर समाधानी आयुष्य कसं जगावं हे विमलबाईकडून शिकावं.
समाधानी आहे. हां. <chuckles>
आपल्या दोन्ही मुलांना चांगलं उच्च शिक्षित केलं त्यांनी, सुसंस्कृत केलं. डॉक्टर संतोष वाघ या ठिकाणी चांगल्यापैकी बदनापूरला सेटल आहेत.
हं.
त्यांच्या सौभाग्यवती पत्नीसुद्धा आज गीते परिवारात आलेल्या आहेत, त्यासुद्धा डॉक्टर आहेत आमच्या ताई. आणि राजू राजेश हा सुद्धा इंजिनियर आहेत श्रेयस कॉलेजमध्ये. त्यांच्या मिसेस शैला ह्यासुद्धा या ठिकाणी इंजिनियर आहेत. आणि सगळ्यांना मुलं वगैरे व्यवस्थित शिकतायत पुढं, हे पाहून त्यांना समाधान वाटतंय, त्यांच्या चेहऱ्यावरसुद्धा समाधान दिसतं.
हं. हं.
तर या परिवारामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही आई सगळ्या नातवांना सोबत घेऊन चालते, तिचं दुःख बाजूला सारून सगळ्यांसाठी पाठीमागं उभं राहते.
दुःख हे प्रत्येकाच्या ह्याच्यात असतंच.
बरोबर,
पण ते धरून बसून जमत नाही ना.
करेक्ट, बरोबर आहे.
जे समोर आलं त्याला सादर व्हायचं.
सादर व्हायचं आहे.
अडीअडचणीला आता पडलं त्याचं काम, चल आई इकडं, चल आई इकडं.
बरोबर
तेव्हा जातेच ना मी. असं थोडं नाही जात.
बरोबर. तर ह्या होत्या आपल्या विमलताई, ज्यांनी आपला जीवनाचा प्रवास, अर्धा प्रवास आपल्याला सांगितलेला, आणखी आपण अर्धा घेऊ नंतर पुढच्या ह्याच्यामध्ये त्यांना थोडं मोकळं बोलतो करू.
<laughs>
आज आईने थोडं त्रोटक सांगितलं, पण आई त्या काळामध्ये तुम्ही शिकल्या आणि शिकल्यानंतर आपल्या मुलांना शिक्षणाला खूप मोठी ऊर्जा दिली.
हं.
नेहा असेल, आमच्या विजेता असेल, खूप तुमच्या अंगावर आहे.
हो.
आई आजीचं त्यांना प्रेम मिळतंय. तुम्ही म्हणजे खरं म्हणजे कुठे राहू शकले असत्या बंगला बांधून, परंतु माझ्या नातवांना, माझ्या नातींना माझं प्रेम मिळालं पाहिजे, हा एक उदात्त हेतू तुमच्यामधून दिसून येतो आणि मला तो खूप सार्थ अभिमानासारखा वाटतो.
हं.
मी कुसुमला नेहमी सांगत असतो की आईचा आदर्श घेण्यासारखा आहे आणि आजच्या या काळामध्ये दुरापास्त नातं घट्ट कसं करावं हे ऐकून शिकावं. तर विमलताईंना मी या मातृगौरवानिमित्त म्हणजे त्यांच्या या ऋणात राहू इच्छितो आणि त्यांना पुनश्च वंदन करतो. त्यांच्या त्यांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. धन्यवाद आई, आपण आपला परिवाराचा वेळ मला दिला आणि आज मोकळ्यापणे संवाद साधला. मातृगौरवानिमित्त आपलं मनपूर्वक अभिनंदन. Thank you.